कोल्हापूर जिल्ह्यातील दुधाळ गाई म्हशींना सकस सुका चारा उपलब्ध व्हावा या उद्देशानं गोकुळ संघानं जागतिक बँकेचे शंभर टक्के अनुदान आणि एन डी डी बी यांच्या सहयोगातून सात डिसेंबर दोन हजार अठरा रोजी महालक्ष्मी पशुखाद्य कारखाना, गडमुडशिंगी इथे चारा वीट प्रकल्प सुरू केला होता. दहा कोटी रुपयांचा हा प्रकल्प प्रतिदिन बारा metric ton T M R mash आणि चारा विटांचे उत्पादन घेत असे. टी एम आर सुक्या चाऱ्याच्या दैनंदिन वापरामुळे गोकुळच्या कार्यक्षेत्रातील दूध उत्पादनामध्ये लक्षणीय वाढ झाली आणि त्याचबरोबर दुधाची गुणवत्ताही सुधारली. दूध उत्पादकांची टी एम आर चाऱ्याची वाढती मागणी आणि त्यानुसार पुरवठा करणे हे गोकुळ संघासाठी आव्हान होतेच. म्हणून एप्रिल दोन हजार चोवीस पासून पंचवीस किलो पॅकिंगमध्ये टी एम आर मॅशचे उत्पादन सुरू केले आणि टी एम आर चारा प्रकल्पाच्या विस्तारीकरणाला मान्यता देत चाळीस मेट्रिक टन दैनंदिन उत्पादनाचे ध्येय डोळ्यासमोर ठेवून तसेच एन डी डी बीचे तांत्रिक मार्गदर्शन घेत हा अद्ययावत प्रकल्प आता कार्यान्वित होत आहे. नव्या तंत्रज्ञानासह सकस टी एम आर चारा निर्मितीसाठी हा प्रकल्प सज्ज आहे. यामध्ये टी एम आर साठी लागणारा कच्चा माल, जसे की तूर कुट्टी, हरभरा कुट्टी, सोयाबीन कुट्टी असा कच्चा माल बायोमास पल्वरायझर मशीनमध्ये दहा एम एम साईजमध्ये बारीक करण्यात येतो. त्याचबरोबर हा चारा ग्राइंडिंग करत असताना बारीक खडे, दगड, माती, लोखंड हे आपोआप बाजूला होते आणि हलका चारा बायोमास पल्वरायझर मशीनमध्ये घेतला जातो. बारीक खडे, दगड, लोखंड, माती अशा जड वस्तू बाहेर फेकण्यासाठी स्पार्क डिटेक्शन सिस्टीम या पल्व्हरायझर मशीनला बसवण्यात आली आहे. चारा स्टोरेज बिन्स. बायोमास पल्व्हरायझर मशीनमधून बारीक केलेला चारा चेन कन्व्हेयरमधून जात चारा स्टोरेज बीन्समध्ये साठवला जातो आणि तिथून टी एम आर मिक्सरला पाठवला जातो. Mash section. T M R मॅशमध्ये सकस आणि दर्जेदार चारा बनवण्यासाठी प्रथिने, खनिजे असे घटक असणारा कच्चा माल म्हणजेच मका, D O R B, cotton, rapeseed, mineral mixture असे ॲडेटिव्ज मिश्र केले जाते आणि एलिव्हेटरद्वारे टी एम आर मिक्सरमध्ये मोलॅसिससह व्यवस्थित मिक्स करून टी एम आर मॅश आणि चारा वीट तयार केली जाते. पशुखाद्याचे सकस घटक असणारी ही टी एम आर चारा वीट तसेच टी एम आर मॅश सुक्या चाऱ्यासाठी आणि विशेषतः गहू भुशासाठी सर्वोत्तम आणि किफायतशीर पर्याय असणार आहे. गोकुळ संघाचा हा अधिक क्षमतेचा टी एम आर चारा प्रकल्प हा आपल्या देशातील एकमेव चारा प्रकल्प आहे.
आपल्या गोठ्यातील पशुधनाच्या उत्तम आरोग्यासाठी, दूध वाढीसाठी आणि गुणवत्तापूर्ण दूध निर्मितीसाठी हा टी एम आर चारा प्रकल्प म्हणजे गोकुळ संघाचे श्वेतक्रांतीसाठीचे क्रांतिकारी पाऊल आहे हे नक्की. धन्यवाद.